होते मी भाजी झाली, वरण झालं आहे, सर्व काही आवरलं आहे. पण आता हे बघा काय झालं आहे माझ्यासोबत. कुठून सुरुवात करू तेच काय मला समजत. नमस्कार, दुपारचं जेवण बनवत होते मी. भाजी झाली, वरण झालं आहे, सर्व काही आवरलं आहे. पण आता हे बघा काय झालं आहे माझ्यासोबत. कुठून सुरुवात करू तेच काय मला समजत नाही. दाखवते तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने. तर इथं मी दुपारी जेवण बनवत होते. भाजी झालेली माझी, ही वांग्याची भाजी ग्रेव्ही टाईप बनवलेली. आणि इकडं वरण पण माझं बनवून झालेलं, बाजूला ठेवलेलं मी गॅसवरून उतरून. आणि इथे मी गॅसला भा गॅसवर भाताचा कुकर लावलेला, पण कुकरच्या झाकणातून कसा काय हा भात उडाला, म्हणजे रबर मला तर वाटतं सैल लागले असेल, म्हणजे बरोबर नसेल लागला, त्याच्यामुळे ही सर्व किचन ओट्यावर भाताची फवारणी झाली. अगोदरच माझा डोका वगैरे खूपच दुखत होता काल, पण आता हे सर्व साफ करायलाच लागेल, कारण ओला झाल्या ओला ओला आहे तरच हा साफ होईल, कारण भात चिकट असते, सुकल्यावर हा निघणारच नाही लवकर. वरणाच्या पातेल्याकडे करा जरा दुर्लक्ष करा, कारण मी कधी कधी जेवण चुलीवर बनवते म्हणून तो पातेला काला झाला आहे. किचन ओटा पूर्ण साफ करायचा होता मला, पण त्याच्यासाठी जे पातेली जेवणाची होती ती सर्व मी खाली उतरून ठेवली. त्यानंतर मी पहिल्यांदा ओला कपडा घेऊन हा सर्व साफ करून घेतला, भातच सगळा जमा करून घेतला. यावेळेला माझा विचार होता की आता डोका दुखतोय म्हणून जेवण सगळं बनवून झालं का थोडासा आराम करीन, तर हा आराम झाला माझा. सो पण थोडक्यात निभावलं ते बरं झालं, कारण झाकण वगैरे कुकरचा उघडला असता तर मग पुरं किचनच भरलं असतं मला तर वाटतं भाताने. का आणि काल जियांशी शाळा पण लवकर सुटलेली, त्याच्यामुळे जियांश पण घरातच होता, पण नशीब किचनमध्ये नव्हता तो, हॉलमध्ये खेळत होता. मी पण पटकन गॅसचा बटन बंद केला, नाहीतर काय झाकण पण उघडलं असतं काय सांगू शकत नव्हते. बऱ्याच टायमानंतर मी हा सर्व साफ करून घेतला. त्यानंतर संध्याकाळच्या जेवणात मी बनवलेली कोथिंबीर वडी. कोथिंबीर वडीमध्ये बेसन मी भाजूनच वापरते, भाजल्यानंतर खमंग असा वास येतो कोथिंबीर वडीला. इकडे मी कोथिंबीर पण कट करून घेतली, त्याच्यात हा भाजलेला बेसन, चवीपुरतं मीठ, आपले घरगुती मसाले, मसाला, हळद, गरम मसाला सर्व टाकून घेतलं मी त्याच्यात. त्यानंतर मी त्याच्यात हावरी, जिरे, लसूण आणि थोडंसं तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाच्या पिठामुळे मस्त असे क्रिस्पी क्रिस्पी होतात. आणि सर्वात शेवटी मी त्याच्यात थोडंसं एक ते दीड चमचा असं तेल टाकलेला. तेलामुळे पण असं खुसखुशीत होतात, पाहू शकता तुम्ही. अशा प्रकारे मी पाणी थोडं थोडं पाणी घेऊन मिक्स करून घेतलं ते.
अशा प्रकारे मी त्या सर्व मिश्रणाचा गोळा तयार करून घेतला आणि ताटाला तेल लावून ते मिश्रण सर्व त्याच्यात टाकून घेतलं, लावून घेतलं व्यवस्थित, जेणेकरून ताटाला तेल लावल्याने खाली चिकटू नये म्हणून. त्यानंतर मी त्याच्यावर सर्व मिक्स म्हणजे असं लावून घेतलं आणि त्याच्यावर हावरी पण टाकली चांगलं दिसावं म्हणून. आणि त्यानंतर मी वाफवून घेतली, पण वाफवताना मी काही व्हिडिओ शूटच केले नाही कारण आठवणच नव्हती मला. डायरेक्ट वाफवल्यावर थंड झाल्यावर अशा प्रकारे वड्या पाडल्या. त्याच्या ताटाला पण खाली तेल लावलेलं आणि थंड झाल्यावर मस्त अशा आपोआपच निघत होत्या वड्या. पाहू शकता तुम्ही, ताटाला अजिबात चिकटल्या नाही. त्यानंतर मी त्या गरम गरम तेलात अशा मस्त फ्राय करून घेतल्या. खूप छान आणि टेस्टी झालेली कोथिंबीर वडी ही. काव्या आणि जियांशला तर या वड्या खूपच आवडतात, जास्तीत जास्त त्यांना नुसतेच खायला आवडतात. तर मी इथे जेवढ्या लागतील तेवढ्या वड्या फ्राय करून घेतल्या आणि बाकीच्या डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवल्या. पाहू शकता तुम्ही किती छान टेक्स्चर आलेलं वडीला. त्यानंतर दुपारच्या जेवणा रात्रीच्या जेवणानंतर मी ती दोन ब्लाऊज पीस कट करून ठेवलेली. ही ब्लाऊज मला शिवायची होती. हा आहे माझ्या बहिणीचा आणि हा आहे कस्टमरचा शिवायला आलेला. ब्लाऊज कट करून झाल्यानंतर मी लागलेले रात्रीच्या झोपण्याच्या तयारीला. तर झोपण्याच्या आधी मी माझी मेडिसिन घेतली, जी माझ्या घशावर चालू आहे, घशाला सूज आहे त्याच्यावर औषधं आणि गोळ्या खाऊन घेतल्या. तर असा होता माझा कालचा दिवस आणि मी आता व्लॉग इथेच एंड करते. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्लॉग? व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाय.